महाराष्ट्रात एकूण पाच टप्प्यात लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया पार पडली. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रात चुरशीची लढत असलेल्या मतदारसंघांमध्ये शिरूरचा समावेश आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात शरद पवार गटाचे अमोल कोल्हे हे विजयी झाले आहे. महाराष्ट्रात एकूण अठ्ठेचाळीस जागांवर मतदान पार पडले. तर देशात लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया ही सात टप्प्यात पूर्ण झाली. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर पुण्यातल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले होते. शरद पवार गटाचे अमोल कोल्हे यांच्याविरुद्ध अजित पवार गटाचे शिवाजी आढळराव पाटील यांच्यात सामना रंगला होता. मात्र शिरूरकरांनी अजित पवारांना धक्का देत अमोल कोल्हे यांना निवडून दिले आहे.